देशासाठी सर्वोच्च बलिदान करणाऱ्या शहीद सैनिकाचा सर्वजण मान सन्मान करत असतात. त्याचप्रमाणे त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांची विशेष काळजी सर्वांनी घ्यायला पाहिजे. देशासाठी बलिदान दिलेला सैनिक हा अमर असतो, त्यामुळे त्याच्या पत्नीला विधवा समजणे किंवा विधवा म्हणून वागवणे समाजाने बंद करायला हवं, असं आवाहन हरिभक्त पारायण सुनील महाराज गाडेकर यांनी केलं आहे. पिशोर येथील शहीद सैनिक सुनील जाधव यांच्या स्मारक लोकार्पण आणि द्वितीय पुण्यस्मरण कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते.
शहीद जवान सुनील जाधव यांच्या आई रुक्मणबाई, पत्नी ज्योती, मुलगा शिवांश, भाऊ अंकुश आणि बाबासाहेब जाधव यांच्या हस्ते या भव्य स्मारकाचे लोकार्पण करण्यात आले. पळशी खुर्द येथील शहीद जवान सोपान काळे यांच्या कुटुंबाची या ठिकाणी विशेष उपस्थिती होती. यावेळी खास या कार्यक्रमासाठी आलेल्या सैनिकांनी दिलेली मानवंदना लक्षवेधी होती. स्मारकासाठी पिशोर ग्रामपंचायततर्फे स्मारकासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली. याप्रसंगी माजी सैनिक संघटनेचे गजानन पिंपळे, कॅप्टन सुर्वे, सुभाष मातेरे, उमाकांत भोसले, गणेश आगरे, गणेश वाघ यांच्यासह इतर आजी माजी सैनिक, कन्नडच्या नगराध्यक्षा स्वाती कोल्हे, माजी नगराध्यक्ष संतोष कोल्हे, माजी जिल्हा परिषद सदस्य संजना जाधव, सरपंच सरला डहाके, उपसरपंच बाळासाहेब जाधव, माजी सरपंच PM Dahake, माजी सरपंच नारायण मोकासे, माजी उपसरपंच NA Jadhav, Raju Mokase, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, डॉक्टर संजय गायकवाड, पत्रकार, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Prakash Maind, MCN news, Pishor, Kannad.